प्रश्न पहिला, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणी पुरस्कृत केला? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, केंद्र सरकार. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र व खाजगी क्षेत्र यांचे सहअस्तित्व असते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मिश्र अर्थव्यवस्था. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता कालावधी नियोजन सुट्टीचा कालावधी म्हणून ओळखला जातो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. प्रश्न क्रमांक चार, दारिद्र्य निर्मूलन, गरीब हटाव आणि आत्मनिर्भरता ही कोणत्या पंचवार्षिक योजनेची प्रमुख उद्दिष्ट होती? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाचव्या. प्रश्न क्रमांक पाच, भिलाई येथे लोहपोलाद कारखान्याची निर्मिती ही कोणत्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसऱ्या. प्रश्न क्रमांक सहा, स्टँडर्ड अँड पुअर्स ही संस्था जगातील विविध देशांचे कोणते मानांकन ठरवते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आर्थिक मानांकन. प्रश्न क्रमांक सात, सेज हे कशाच्या विकासासंबंधी आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उद्योगधंदे. प्रश्न क्रमांक आठ, खाजगीकरण व जागतिकीकरण धोरण कोणत्या प्रधानमंत्री यांनी जाहीर केले? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पी व्ही नरसिंह राव. प्रश्न क्रमांक नऊ, चलनाच्या अवमूल्यनाने काय होते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, निर्यात वाढते. प्रश्न क्रमांक दहा, सर्व प्रकारच्या व्यापारासंबंधी अंतर्गत आधाराच्या उल्लंघनाचा समावेश कशामध्ये होतो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अंबर पेटी. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक व्यापारी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जिनेव्हा. प्रश्न क्रमांक बारा, the State Bank of India खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक तेरा, मध्यवर्ती बँक सदस्य बँकांना ज्या दराने कर्ज देते त्या दरास काय म्हणतात? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, बँक दर. प्रश्न क्रमांक चौदा, मानवी विकास निर्देशांक हा कशावर आधारित आहे?
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, मानवी विकास निर्देशांक हा सरासरी आयुमर्यादा, प्रौढ साक्षरता, संयुक्त प्रवेश दर आणि वास्तव स्थूल राष्ट्रीय उत्पादन याच्यावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतामध्ये सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या राज्याने शून्य आधारित अर्थसंकल्प मांडला? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सोळा, तुटीचा अर्थभरणा करण्याचे खालीलपैकी कोणते आधुनिक उद्दिष्ट नाही? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, अर्थव्यवस्थेला मंदीतून बाहेर काढणे. प्रश्न क्रमांक सतरा, मंदीच्या काळात खालीलपैकी कोणते राजकोषीय धोरण अधिक यशस्वी ठरेल? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, करामध्ये कपात आणि सार्वजनिक खर्चात वाढ. प्रश्न क्रमांक अठरा, लोकसभा सभापतीच्या प्रत्यक्ष नियंत्रणाखाली कोणती संसदीय समिती सरकारच्या खर्चावर लक्ष ठेवते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, सार्वजनिक लेखा समिती. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी किंमतवाढीसाठी कोणते एक कारण नाही? याचे बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, बेरोजगारीत वाढ. आणि प्रश्न क्रमांक वीस, रिझर्व्ह बँकेत व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधीस काय म्हणतात? याचे पर्याय आहेत एक एस एल आर, दोन सी आर आर, तीन रेपो आणि चार ओ एम ओ. याचे बरोबर उत्तर काय असेल हे तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे आणि बरोबर उत्तर तुम्ही क्यू हंटवरती चेक करू शकता.